DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
भोसरी विधानसभा मतदारसंघातील समाविष्ट गावांसह मध्यवस्तीतील अंतर्गत रस्ते प्रशस्त करण्याचा संकल्प असून त्यासाठी महापालिका प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय आणि PMRDA अशा आस्थापनांकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा करीत आहोत, अशी माहिती भाजपा आमदार महेश लांडगे यांनी दिली आहे. इंद्रायणी नगर येथे गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या श्रीकृष्णपुरम ते लांडगे नगरला जोडणाऱ्या रस्त्याचे काम अखेर मार्गी लागले. या रस्त्याचे भूमिपूजन आमदार महेश लांडगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेविका नम्रता लोंढे, राजर्षी शाहू महाराज प्रतिष्ठानचे संस्थापक योगेश लोंढे, शिवराज लांडगे, योगेश लांडगे, हिरामण लांडगे, शेखर लांडगे, संतोष लांडगे, रमेश लांडगे यांच्यासह स्थानिक नागरिक आणि उद्योजक उपस्थित होते. तसेच प्राधिकरण आणि महापालिका प्रशासनाच्या समन्वय अभावी अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या कृष्णपुरम येथे लांडगेनगर ते इंद्रायणी नगरला जोडणाऱ्या 30 मीटर रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली होती. आमदार विशेष निधीतून हे काम करण्यात येत आहे. दरम्यान गुरुविहार कॉलनी येथील सर्वात जुने गणेश मंदिरासाठी सभामंडपाचे छत नादुरुस्त झाले होते. त्यामुळे कॉलनीतील सभासदांनी सदर सभामंडप नवीन उभारावा अशी मागणी केली होती. त्यानुसार महापालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करण्यात आला. अखेर कामाला सुरुवात झाली. आमदार स्वनिधीतून या कामाला गती देण्यात आली. त्यामुळे नागरिक आणि भाविकांनी समाधान व्यक्त केले आहे. दरम्यान स्प्लेंडिड पार्क डुडुळगाव येथील रस्त्याचे भूमिपूजनही आमदार लांडगे यांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून हा रस्ता विकसित करण्याबाबत नागरिकांनी मागणी लावून धरली होती. त्याला अखेर यश मिळाले. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. यावेळी रमेश वहिले, योगेश तळेकर, सचिन तळेकर, विक्रम वहिले, राजेश सस्ते, गणेश सस्ते, वंदनाताई आल्हाट यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.